चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, shree swami samartha आणि आपलं नातं एक भगवान परमात्मा आणि आपण त्यांचे भक्त असं तर नक्कीच आहे. shree swami samartha महाराज यांच्याविषयी अनेकदा आपण आपल्या या Desk Marathi च्या माध्यमातून, भक्तिमय व्हिडिओच्या माध्यमातून भक्तांचे अनुभव, नवे नवे तर shree swami samartha महाराजांचं लाईव्ह दर्शन, तसंच shree swami samartha महाराजांचं गुरुचरित्र अध्याय सारामृत, अक्कलकोट shree swami samartha महाराजांचं महात्म्य, तर या गोष्टी अनेक आपण आपल्या Desk Marathi च्या माध्यमातून आपण पाहिलेल्या आहेतच आणि त्या आपल्या Desk Marathi च्या या प्लेलिस्टमध्ये पण आपल्याला पाहायला मिळतील. तर या Desk Marathi च्या भक्तिमय चॅनलमध्ये आपण Desk Marathi लाईव्ह पाहत आहात आणि तत्पूर्वी आपल्याला एक विनंती आहे की जर आपण कुणी या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला जर व्हिडिओ आवडला तर विसरू नका. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण shree swami samartha महाराजांचं सारामृत एकवीस अध्याय आतापर्यंत आपण पाहिलेले ते आपण Desk Marathi च्या या प्लेलिस्टमध्ये आपण जाऊन नक्कीच ऐकू शकता. shree swami samartha महाराजांची सेवा काय आहे, shree swami samartha महाराजांची नित्य सेवा जर केली तर त्याचं फळ मिळतं का आणि फळ मिळण्यासाठी shree swami samartha महाराजांची सेवा करावी का, आणि जर shree swami samartha महाराजांची सेवा आपण करत असाल, भक्ती करत असाल तर त्याचं फळ तुम्हाला आतापर्यंत मिळालं का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं, नवे नवे तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहेत. तत्पूर्वी पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की Desk Marathi या भक्तिमय चॅनलला आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण आपण हिंदू धर्मातील सर्व सणवार आपल्या कॅलेंडरमध्ये असणाऱ्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी जेवढे काही हिंदू धर्मातील सणवार आहेत त्याबद्दलची माहिती, पूजा विधी, शुभ वेळ, शुभ मुहूर्त आणि त्याचं महत्त्व आपण आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. नवे नवे तर आपल्या भारतातील सर्व तीर्थक्षेत्र जे जे आपल्याला पॉसिबल आहेत ते ते तीर्थक्षेत्र आपण आपल्या या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आपल्या भक्तांना Desk Marathi च्या माध्यमातून सकाळी सकाळी सहा वाजता आपल्या भेटीला सर्व देवदेवतांचे भक्तिमय व्हिडिओज, मंत्रजप नक्कीच आपल्याला ऐकायला मिळत असतात. तर आजचा हा विषय Desk Marathi या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन का आलेलो आहोत याचं कारणही तसंच आहे की माणूस म्हणजेच जर एखादा देवाला मानत असेल, जर माणूस श्रद्धाळू असेल, जो मानत नाही आपण त्याच्याबद्दल बोलत नाही, जो देव हा अंधश्रद्धा मानतो किंवा देवाचे चमत्कार किंवा देवा देवाची भक्ती याला अंधश्रद्धा म्हणत असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नाही, हा ऑडिओ नाही, ही माहितीही नाही. त्यामुळे जे कोणाची श्री स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा असेल त्याच लोकांनी हा व्हिडिओ ऐकलेला बरा. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचं महात्म्य हे काय आहे ज्यांनी जवळून अनुभवलं आहे त्या भक्ताला नक्कीच विचारा, ज्याने अनुभव घेतलेला आहे त्याला नक्कीच विचारा, तर नक्कीच आपल्याला त्याचं उत्तर मिळून जाईल मित्रांनो. तर येऊया लगेचच आपण आपल्या या Desk Marathi च्या माध्यमातून आपल्या भक्तांना, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांना, माफ करा, श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे जे कोणी भक्त आहेत त्या भक्तांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर घेऊन. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी हा एक पडलेला प्रश्न. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा जर केली किंवा भक्ती जर केली तर त्यातून मिळणारं फळ नक्की मिळतं का, या प्रश्नाचं उत्तर. श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती केली, सेवा केली तर त्यातून मिळणारं फळ हे लाभदायक असतं का किंवा ते मिळतं का, ह्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता प्रथमतः पाहूया श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशा प्रकारे करावी, श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा करावी का, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना त्यात खंड पडला तर काय होईल, जर समजा तुम्ही गुरु गुरुचरित्र पारायण करत असाल तर त्यात खंड पडला तर काय होईल, या विषयाची माहिती जी काही आपल्याला ज्ञात आहे तीच माहिती, यातून कुणीही गैरसमज करून घेऊ नये की ही माहिती जी सांगितली ती तुमच्या पद्धतीनेच तुम्हाला खरी आहे असं वाटावं. तर यामध्ये तुमच्यामध्ये तुम्ही बदल करू शकता किंवा ती बदलू बदल प्रत्येकाच्या मनात वेगवेगळी मतं असतात त्या प्रकारे ते तुम्ही करू शकता. परंतु साधारणपणे श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा कोणत्याही देवाची सेवा करत असताना, भक्ती करत असताना कशा प्रकारे आपण करू शकतो त्याबद्दलची साधारणतः माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. परंतु आपल्या आपल्या पद्धतीने आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची नवे नवे तर आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या प्रत्येक देवदेवतांची सेवा भक्ती तशा तशा आपल्या पद्धतीने आपण करू शकता, नक्कीच त्याचा लाभ होईल. आणि कोणतीही गोष्ट आपल्याला काही मिळावं हे करण्यासाठी करण्यापेक्षा आपल्याला त्यातून समाधान मिळेल, सुख मिळेल आणि शांती मिळेल यासाठी केली तर अतिशय उत्तम राहील. तर प्रथमतः श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करून आपल्याला आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
श्री दत्तगुरु गाणगापूर श्री क्षेत्र या ठिकाणीही अनेक भक्त जातात, अक्कलकोटला जातात. आता प्रत्येक भक्ताला अक्कलकोटला जाऊन दर्शन घेता येईल, गाणगापूरला जाऊन दर्शन घेता येईल, तर हे शक्य तर नसतं. परंतु कोणताही देव किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीच सांगितलं नाही की तुम्ही अक्कलकोटलाच दर्शनाला आलं पाहिजे किंवा तुमच्या श्रद्धास्थान असणाऱ्या त्या देवदेवतांच्या ठिकाणी दर्शनाला आलं पाहिजे. आपली श्रद्धा आहे, आपला भाव आहे, त्यासाठी आपण देवाच्या चरणी जाण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी, लीन होण्यासाठी तिथे जात असतो. तर मित्रांनो, कधीही लक्षात ठेवा की कोणत्याही देवाची भक्ती किंवा कोणत्याही आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या देवाची भक्ती ही काही मिळण्यासाठी किंवा आपल्याला काही प्राप्त होण्यासाठी करू नका, कारण त्यातून काहीच साध्य होणार नाही. भक्ती आपल्या समाधानासाठी करा, आपल्या वरती येणारी संकट ती तरण्यासाठी करा, तर नक्कीच त्याच्यातून लाभ होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनात एक जो गैरसमज आहे तो पहिल्यांदा दूर करायला लागेल. कारण की आपल्या मनामध्ये काय असतं, मी दोन दिवस सेवा केली, मी चार दिवस सेवा केली किंवा मी देवाची सेवा करतोय तर मला संकट येणार नाही, तर हा आपला गैरसमज मनातून दूर करून टाका. कारण संकट, अडचणी ह्या देवाला सुद्धा चुकलेल्या नाहीत, कोणत्या साधूला सुद्धा चुकलेल्या नाहीत, तर आपण कुठे आहोत? आपल्यालाही ते आपले प्रारब्ध आहेत, तर ते नक्कीच आपले भोगा आपल्याला त्यातून मार्ग काढावे लागणार. त्या भोगल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होणार नाही. असं म्हणतात की देवदेवतांच्या काळामध्ये सुद्धा देवांना ती संकट येत होती, ती संकट निवारण करण्यासाठी किंवा ते संकटांना देवांना सुद्धा सामना करायला लागला, तर आपल्याला तर नक्कीच करायला लागणार आहे. तर मित्रांनो, कोणत्याही देवाची भक्ती करा, कोणत्याही देवाची सेवा करा, श्रद्धास्थान असणाऱ्या कोणत्याही देवाची भक्ती करा, फक्त मनापासून भक्ती केल्याने आपल्याला आत्मसन्मान, समाधान, आत्मसन्मान आणि आपल्या मनाची शांती आणि नक्कीच सुख मिळाल्याशिवाय राहत नाही. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशा प्रकारे करावी, कशी करावी, हा साधारणतः अनेक व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रश्न विचारला जातो. तर आपल्या आपल्या पद्धतीने प्रथमतः मी ते सांगतो की कोणत्याही गोष्टीचा आपल्या आपल्या पद्धतीने जर केलं तरच ते मनात भाव आचरणात ते आणता येतं. तर त्यासाठी काय आवश्यक आहेत, साधन सामग्री काय आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा साधा जप जरी केला, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा या नामाचा जप जरी केला तरी ते सुद्धा आपली सेवाच घडू शकते. आणि त्यातून एक तुम्ही एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप मनापासून करा आणि तदनंतर स्वतःच्याच मनाला विचारा की आपल्याला त्याच्यातून काय मिळालं.
आपल्याला त्याच्यातून काय मिळालं, आपण त्याच्यातून काय साध्य केलं, तर नक्कीच मित्रांनो आपल्याला त्याच्यातून समाधान नक्कीच मिळतं की मी काहीतरी आपल्या मनात चांगलं विचार आणण्यासाठी negative energy is converted into positive energy किंवा आपल्या शरीरामध्ये काहीतरी त्याच्यातून संचार नक्कीच तयार होतो. वाईट विचार निघून जातात आणि चांगले विचार यायला सुरुवात होतात. काही काळा का पुरतं का होईना परंतु आपण चांगला विचार करायला लागतो. तर हाच एक त्या साधनेचा, भक्तीचा, सेवेचा, मंत्रजपाचा हा एक फायदा आहे आणि त्याच्यातून तुम्ही नक्कीच चांगले विचार करू शकता. तर प्रथम तर मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या अनेक भक्तांचे प्रश्न असू शकतात की सेवा म्हणजे नक्की काय करायचं किंवा मग काय करायचं. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप तर तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, असं काही हे नाही आहे का ह्याच वेळेस केला पाहिजे. तुम्हाला जेव्हा कधी तुमच्या कामधंद्यातून टाइम मिळेल त्यावेळेस तर तुम्ही नक्कीच करू शकता. दुसरा जर तुम्हाला अजून करायचं असेल तर साधं श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे अक्कलकोट स्वामींचं स्त्रोत आहे ते पुस्तक कुठेही तुम्हाला सध्या सोशल मीडियावरती तर तुम्हाला वा सहज वाचायला मिळतं, परंतु जर पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हाला जर ते वाचायचं असेल तर तुम्हाला कुठेही कोणत्याही बुक स्टॉलवरती गेलं तर तिथे किंवा आपल्या जवळपास असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात किंवा अक्कलकोटला जर गेले तर नक्कीच तुम्हाला ते श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे अक्कलकोट स्वामी स्त्रोत महात्म्य आहे ते आपल्याला मिळू शकतं. साधारणतः ते पुस्तक आपल्याला असं दिसेल, कदाचित हे तुम्हाला उलट दिसत असेल, परंतु हे पुस्तक नक्कीच तुम्हाला तुम्ही बाजारात कुठेही गेलात किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात गेलात तर नक्कीच तुम्हाला ते श्री स्वामी समर्थ महाराजांचं एकदम पंधरा ते वीस पानांचं किंवा हे पुस्तक आहे ते तुम्ही वाचू शकता. दर गुरुवारी वाचू शकता किंवा तुम्हाला वेळ मिळेल तर दर संध्याकाळी तुम्ही वाचू शकता. अगदी शॉर्टमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं महात्म्य याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आहे, तारक मंत्र आहे आणि फक्त याच्यामध्ये ज्या ओव्या आहेत त्या ओवी संख्या आहेत बहात्तर आणि त्या बहात्तर ओव्या तर तुम्ही नक्कीच वेळ मिळत असेल तर दररोज वाचू शकता. जर वेळ मिळाला नाही तर आठ दिवसातून एकदा म्हणजे दर गुरुवारी तुम्ही वाचू शकता. तर सेवा म्हणजे काय, तर आपल्या हातून काहीतरी देवाचं नामस्मरण, वाचन हे व्हावं आणि त्यातून आपल्याला सुख समाधान आणि मनाला शांती मिळावी हेच आहे. दुसरं काय याचं आपण विस्तारित स्वरूप सांगू शकतो. तदनंतर त्याचप्रमाणे अगदी तुम्हाला तुमच्या मनात जर श्रद्धा असेल तर अजून एक पुस्तक आहे खूप छान, श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे पुस्तक आहे. स्वामी समर्थ महाराजांचं शॉर्टमध्ये जे चरित्र आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच वाचू शकता शॉर्टमध्ये. तर हे ते पुस्तक आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत. तर हे सारामृत जे पुस्तक आहे तर ते तुम्हाला सहजता कोणत्याही बुक स्टॉलवरती, मोठ्या बुक स्टॉलवरती भेटू शकतं किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात किंवा अक्कलकोटला जर कुणी गेलं तर त्यालाही तुम्ही आणू शकता किंवा आता ऑनलाईनही ती पुस्तकं मिळू शकतात. तर नक्कीच हे हा एक सेवेचा प्रकार आहे आणि याच्यामध्ये जे आहेत ते एकवीस अध्याय आहेत आणि हे एकवीस अध्याय चं पारायण तुम्ही करू शकता. तीन तीन अध्याय सात दिवस नक्कीच तुम्ही हे वाचू शकता. किंवा मग त्याचेही नियम आहेत तेही आपल्या व्हिडिओमध्ये, अनेक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ते तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. तर खूप छान श्री स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत म्हणजेच चरित्र यामध्ये तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये ऐकायला मिळेल किंवा वाचायला मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या डेस्क मराठीच्या प्लेलिस्टमध्ये जर आपण गेलात, व्हिडिओजमध्ये गेलात तर आपल्याला एकवीसच्या एकवीस अध्याय श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे सारामृताच्या याच्यामध्ये अगदी लाईव्हमध्ये मी वाचलेले तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील. तदनंतर महत्त्वाचं जे आहे की खरंच श्री स्वामी महाराजांचे तुम्ही भक्त आहेत, दत्तगुरूंचे भक्त आहेत आणि तुम्हाला खूप इच्छा आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल जाणून घ्यायला, दत्तगुरूंबद्दल जाणून घ्यायला, त्यांच्या भक्तांबद्दल जाणून घ्यायला, तर गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो नक्कीच तुम्ही अक्कलकोटला गेला तर आणून तो आपल्या घरात आणून तो आपण त्याचं पारायण करू शकता. कोणत्याही मठात गेलं किंवा ऑनलाईन किंवा कोणत्याही बुक स्टॉलवर गेलं तर नक्कीच तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुचरित्र गुरुचरित्र हे नक्कीच तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुचरित्र हे ग्रंथ हा तुम्हाला ग्रंथरूपात नक्कीच याच्यामध्ये वाचायला मिळेल. खूप छान संपूर्ण माहिती यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, वाचायला मिळते आणि त्यातून आपली सेवासुद्धा घडू शकते. तर अशी अनेक पुस्तकं श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल, दत्तगुरू महाराजांबद्दल आहेत, तर ती सुद्धा आपण नक्कीच वाचू शकता. आणि स्वामींची सेवा म्हणजे काय, तर नक्कीच याच्यातील आता याच्यामध्ये जवळजवळ गुरुचरित्रामध्ये एक्कावन्न अध्याय आहेत. ते एक्कावन्न अध्यायाचं सात दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. त्रेपन्न अध्याय आहेत, तर त्या त्रेपन्न अध्यायाचं पारायण तुम्ही नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असते त्यावेळेस करू शकता किंवा तीन पारायण तुम्ही करू शकता.
अनेक नियम आहेत त्याचे जे पुस्तकामध्ये आहेत ते तुम्ही वाचू शकता किंवा आपल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला ऐकायला मिळतील. तर स्वामींची सेवा म्हणजे काय, तर स्वामीची सेवा आपण अशा प्रकारे अगदी साधारणतः करू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी अक्कलकोटला जावंच असं काही नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक ठिकाणी मठ आहेत, तिथे आपण जाऊ शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा आपल्या घरात ठेवून आपण दररोज दर्शन घेऊ शकता. त्या प्रतिमेसमोर आपण हे करू शकता, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू शकता किंवा आपण कोणत्याही श्रद्धास्थान असणाऱ्या देवाची सेवा आपण नक्कीच करू शकता. तर ज्यांची श्रद्धा आहे तेच हे करू शकतात, ज्यांची श्रद्धा नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओही नाही. तर नक्कीच आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊ का श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा तर आपण करतोय, आता जे अनेक जण करतही असतील, परंतु कितीही सेवा केली तर मला काही भेटत नाही असा त्यांचा जर आरोप असेल किंवा त्यांना असं वाटत असेल तर नक्कीच त्यांना वाटणं साहजिक आहे. मी देवाचं एवढं करतो, पूजा अर्चा सगळं, परंतु मला माझ्याच आयुष्यामध्ये दुःख का, माझ्याच आयुष्यामध्ये संकट का, मलाही सेम असंच वाटतं. प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे, परंतु त्यासाठी नक्कीच आपण हे सेवा करणं पहिलं गरजेचं आहे आणि आपल्या मनातील तो गैरसमज नक्कीच दूर करणं नक्कीच करणं गरजेचं आहे की मला ही गोष्ट मिळावी म्हणून मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतोय किंवा कोणत्याही देवाची श्रद्धा करतोय. तर हा हे साफ चुकीचं आहे की कोणत्याही साधूने किंवा आतापर्यंत जेवढे संत होऊन गेले मला मिळावं किंवा मला मिळावं हा स्वार्थ यासाठी कोणत्याही कोणत्याही साधू संताने कधी देवाची भक्ती केली नाही का काही केलं नाही. तर आपल्याला आत्मिक समाधान मिळण्यासाठी आपण हे करावं आणि तदनंतर देव हा देणारच आहे, देवाचे हात देते आहेत, त्याच्यामुळे कधीच आपण ते मनातही आणू नये की मी हे एवढं देवाचे करतोय आणि मला भेटलं नाही. मित्रांनो, असं समजा की तुम्हाला हे एखादं संकट येते आणि ते सहज तुमच्या तुम्हाला टच करून गेलं, तर त्याच्यामागं असं समजा की देवामुळे हे आपण मोठं संकट होतं ते छोटं झालेलं आहे, किंवा एखादी अडचण आहे तर ती मोठी अडचण होती, पण तुमच्या भक्तीच्या सामर्थ्यामुळे शक्तीमुळे ती जे आहे ते अगदी थोडक्यात निभावलं, असं आपण त्यातून पॉझिटिव्ह विचार नक्कीच करू शकतो. आणि नक्कीच जो प्रश्न आहे तुमचा की त्याचं उत्तर एका वाक्यात आपल्याला मिळून जातं की कोणतीही गोष्ट एखादी आपण केली तर त्याचं फळ मिळेलच असं नाही. जर समजा आपण अभ्यास केला तर त्याचे परिणाम परीक्षेमध्ये नक्कीच आपल्याला दिसून येतात. जर अभ्यासच केला नाही तर त्याचे परिणाम आपल्याला अभ्यासात परीक्षेत आपल्याला दिसून येतात. तर असाच हा विषय आहे की एखादी गोष्ट तुम्ही सेवा करताय किंवा आता अनेक जण म्हणतात की मी नित्यसेवा स्वामी समर्थांची करतो, परंतु माझ्या जीवनात जी संकट यायची ती येतात, जी दुःख यायची ती येतातच. तर मग मित्रांनो, एक सांगण्याचा त्यात तोच एक भाग आहे की तुमच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, पैशाची कमतरता किंवा एखादं दुःख हे येतच राहणार. त्याचा सामना करण्याचं प्रचंड तुमच्या मागे जी शक्ती असते ती देवाचीच असते मित्रांनो. कारण एक उदाहरण सांगायचं जर झालं तर जर देव नाही म्हणताय तर तुमच्या शरीरामध्ये जे रक्त खेळतंय, ज्या तुमच्या शरीरामधून रक्त धावतंय, तर ते रक्त बनवण्याचं जे नॅचरल जी क्रिया आहे ती सगळ्या गोष्टी तुमच्या बाजारात विकत भेटतात किंवा कारखान्यात बनवल्या जातात किंवा एखाद्या कंपनीत बनवल्या जातात किंवा माणूस ते बनवू शकतो. परंतु अजूनही रक्ताचा कारखाना कोणाला काढता आला नाही का? आजही रक्तदान शिबिरे घेऊन रक्त जमवलं जातं. तर जर माणूस एवढा पुढारलेला आहे, सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे, तर आजही ब्लड बनवण्याचा कारखाना कुठेही जगात झालेला नाही. लक्षात ठेवा, जर देवच नसता तर तुमच्या शरीरामध्ये हे रक्त बनवायचं जे यंत्र आहे, रक्त निर्माण करण्याचं जे यंत्र आहे, ती तुम्ही त्याला क्रिया म्हणता, तर ते जर सायन्सच असेल तर मग का बरं सायन्स एवढं पुढे गेले तर आजही रक्ताचा कारखाना जगामध्ये कुठेही झाला नाही. याच्यावरून एक साधं आपण म्हणू शकतो की जर देव नसता तर आपल्या ह्या क्रिया शरीरामध्ये जे चालल्यात त्या चालल्याच नसत्या. ज्याला एखादा अवयव नाही त्याला विचारून बघा त्या अवयवाची किंमत काय आहे, आणि तो देवाला प्रत्येक वेळेस टोमणं मारतो का देवा सगळ्यांना दिलं हे मला नाही दिलं. त्याला त्याचं काय अडतं त्याला ते विचारा, त्याला देवाचं महत्त्व विचारा, तुम्हाला आपोआप तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळून जातील. म्हणून देवाने आपल्याला हे एवढं सुंदर आयुष्य दिलेलं आहे. ब मान्य आहे की सगळ्यांना अडचणी येतात, सगळ्यांना दुःख येतात आणि आपल्यालाही ती दुःख आहेत, परंतु आता त्याच्यातून आपण पुढं जाणं गरजेचं आहे. शेवटी त्या कर्माचा हिशोब ज्याला त्याला प्रत्येकाला तो आपला अंत होण्याच्या आधी तो हिशोब देऊनच जावं लागणार आहे. जातानाही काही माणूस नेत नाही आणि येतानाही काही घेऊन येत नाही, फक्त घेऊन येतो तो देवाने दिलेलं आपलं हे शरीर, आणि त्या शरीर शरीरामध्ये जे संचारतं ते आपलं जी ऊर्जा असते तीच ऊर्जा तुम्हाला पुढे घेऊन जाते आणि आयुष्य हे असंच आहे. तर हेच तुमचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. अनेक जणांना प्रश्न पडतो, मी एवढी सेवा करतोय, मला काहीच माझ्या आयुष्यात कायमच अडचणी आहेत, मलाही असंच वाटतं कधी कधी, परंतु ते त्यात पॉझिटिव्ह काय पॉझिटिव्ह थिंकिंग हा जर विषय जर आला तर निगेटिव्हचं पॉझिटिव्ह करण्याची ताकद नक्कीच याचा संचार जो होतो तो याच विचारातून होतो की चांगले विचार करण्यासाठी तुम्हाला चांगली पुस्तकं वाचावी लागतील, चांगले वाङ्मय वाचावे लागतील आणि त्यातून तुमच्या मनामध्ये जे तयार होईल ते चांगलंच होईल. तर मित्रांनो, आजचा हा विषय होता की तुमच्या मनामध्ये पडलेले असे प्रश्न आहेत, मी स्वामींची सेवा करतो तर मला नक्कीच काही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. पण मित्रांनो, स्वामी समर्थ नेहमी सांगतात का तुमच्या कपाळावरती जे सटीनं लिहिलेलं आहे, जे तुमच्या नशिबात आहे, जो तुमचा प्रारब्ध आहे तो घडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात जेवढी संकटं येणार आहेत ती येणारच आहेत. फक्त त्या संकटांचा जो प्रभाव आहे, जो मोठ्या प्रमाणात आहे, तो भक्ती मार्गाने, सेवे मार्गाने, तुम्ही देवाच्या मंत्रजपाने नक्कीच त्याचं सामर्थ्य कमी करून त्याच्या अडचणीवरती मात करण्याची पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये तयार होईल आणि नक्कीच त्यातून तुम्ही तराल. तर हेच आजच्या विषयातून सांगायचं होतं की आपण जीवन जगत असताना तुम्हाला संकट येणार आणि त्याचा सामना करायला शिकावंच लागणार आणि त्यातूनच चांगलं काहीतरी नक्कीच घडून जाईल. आणि दिवस हे बदलत असतात, वाईट हे कन्व्हर्टेड होतच चांगल्यामध्ये, फक्त त्याची वाट पाहण्याची पेशन्स, संयम आणि आपल्यात सहनशक्ती असावी लागते. आणि तदनंतर नक्कीच तुम्ही सेवा म्हणून करायचं जर असेल श्री स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही जर मानत असाल तर नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या वाङ्मयांचा, ह्या पुस्तकांचा उपयोग करून तुम्ही ती सेवा करू शकता. दररोज श्री संध्याकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र तुम्ही वाचू शकता, म्हणू शकता. तर नक्कीच या मंत्रांमध्ये एवढं सामर्थ्य आहे की तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी तयार होते तिचं कन्व्हर्जन पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये नक्कीच हे वाङ्मय करू शकतात. श्री स्वामी समर्थ महाराज नव्हे नव्हे तर सर्व आपले श्रद्धास्थान असणारे देवदेवताच नक्कीच याच्यामागे आपल्याला चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यातूनच आपण तरत असतो. हेच तर जीवन आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं हेच होतं की श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला हे जे वाङ्मय दिले त्याची त्याच्या माध्यमातून आपण सेवा करा आणि नक्कीच याच्यातून आपल्याला चांगलं काहीतरी मिळणार. याबाबत पॉझिटिव्ह राहा आणि ठाम राहा, तर नक्कीच एक ना एक दिवस नक्कीच ह्या भक्तीचा प्रत्यय, ह्या भक्तीचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल आणि त्यातून तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला फायदा होईल. काय मिळेल यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची किंवा श्रद्धास्थान असणाऱ्या कोणत्याही देवदेवतांची भक्ती करू नका.
उलट आपलं हात देणाऱ्याचे बनावे, म्हणजे आपण कुणाला तरी देणारं बनावं, यासाठी सगळं काही करा. तर नक्कीच आजच्या या Desk Marathi च्या हा विषय अगदी साध्या सोप्या शब्दात आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न केला. मी एक श्री स्वामी समर्थांचा साधा भक्त आणि या माध्यमातून जे निराश झालेले लोक आहेत, जे निराश झालेली मुलं आहेत, जे निराश झालेल्या महिला आहेत, पुरुष आहेत, याच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच थोडीशी एनर्जी येऊन आपल्या मनामध्ये जे निगेटिव्ह विचार सारखे येत राहतात त्याला कुठेतरी पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये, चांगल्या विचारांमध्ये बदलण्याचं नक्कीच काम या व्हिडिओच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा करतो. आणि चांगलं जीवन जगाल आणि देवाची सेवा कराल हीच परमेश्वरी प्रार्थना करून आजच्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलमध्ये आपल्या सर्वांची रजा घेतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि जर व्हिडिओचे हे विचार तुम्हाला नक्कीच आवडले असतील तर शेअर करा मित्रांनो आणि श्री स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवा, कारण श्री स्वामी समर्थ महाराजची जी दोन वाक्य आहेत ती कायम लक्षात ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ते शक्य करतील स्वामी. या दोन वाक्यांवरती नेहमी विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल घडेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.